नमस्कार, मी अभिनेत्री सौ पूजा प्रशांत चव्हाण. तर आज आमचा कालिदास कला मंदिर येथे प्रयोग आहे वो फिर नहीं आते आणि हा सातवा प्रयोग आहे. तर ह्या सातव्या प्रयोगाला धमाल मस्ती बॅकस्टेजला काय काय होतंय ते आपण सगळं आज बघणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे स्टेजवर सुद्धा मी काय करते परफॉर्मन्स हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला मग मी तुम्हाला सगळ्यांशी ओळख करून देते नाटकातले पात्र काय काय आहेत. आणि
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानून घे गोड तुझी रंग पूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भा.
चला आपण सगळ्या कलाकारांकडनं आज जाणून घेऊया शोभा कॅरेक्टरबद्दल. ह्या नाटकामध्ये माझं शोभा हे पात्र आहे, कामवालीचं कॅरेक्टर आहे. तर चला मग आपण सगळ्यांकडनं जाणून घेऊया शोभा कशी येते.
खूप क्रिस्पी कॅरेक्टर आहे आणि तेवढंच तितकंच इम्पॉर्टंट आहे आणि नाटकाला थ्रू आउट खिळवून ठेवण्याचं खूप मोठी जबाबदारी त्या कॅरेक्टरवर आहे. शोभा आणि झुंबा.
जाधव बाबा. तर मंडळी, हे आमच्या नाटकातले जाधव बाबा आहेत, म्हणजेच या नाटकाचे लेखक अतुल गायकवाड सर. तर मंडळी, आता आपण भेटणार आहोत आमच्या नाटकाचे दिग्दर्शक हेमंत गवळे सर.
बा ही आमची ब्रँड मोलकरीण झालेली आहे. म्हणजे या रोलमुळे त्यांना आहे ना <laughs> त्यांना बऱ्याच सिरियलमध्ये खूप छान छान पद्धतीचे भूमिका मिळत आहेत आणि खूप छान पद्धतीनं काम करतात. झुंबा टीचर आहे, त्याच्यानंतर ए पी आय म्हणून तिन्ही भूमिकेत काम करत आहेत आणि खूप छान पद्धतीनं प्रॅक्टिस अटेंड करतात. सिरियलचं शेड्यूल सांभाळून प्रॅक्टिसला येतात, मेहनती आहे आणि असंच त्यांनी पुढे पण भूमिका कराव्यात अशा माझ्या शुभेच्छा.
आणि मुख्य म्हणजे माझे गुरु आहेत ह्या क्षेत्रातले. Thank you sir. समू इकडे. तर मंडळी, ही आहे आमच्या नाटकातली छोटी अनु म्हणजे समृद्धी गायकवाड. तर तुला शोभाबद्दल काय बोलायचंय ग?
झुंबा टीचर झुंबा टीचर एकदम चांगला डान्स करतात, पण त्यांना
तेच फॅटी आहे तर त्या झुंबा कुठून शिकवणार आहे? तर मंडळी, हे खूप छान छोटंसं कॅरेक्टर आहे आणि मुख्य भूमिकेत आहे. तर सगळ्यांनी नेक्स्ट टाइम येताना हे नाटक आपल्या घरात जर मुली असतील तर नक्की बघायला या. हे आहे आमच्या नाटकातली मोठी अनु, म्हणजे जे मगाशी मी तुम्हाला दाखवली ती छोट्या लहानपणीची अनु दाखवलेली आहे आणि ही मोठी झाल्यानंतरची अनु दाखवलेली आहे, म्हणजेच तनिषा जाधव. तर काय म्हणशील तू शोभाबद्दल?
शोभा मावशीला मी लहानपणापासून बघते आमच्या घरात काम करताना आणि मला एकदम मुलीसारखं वागवलेलं आहे त्यांनी <laughs> आणि बॅक स्क्रीनमध्ये एक बेस्ट फ्रेंड एनर्जी देतात त्या एकदम.
तर ही मोठी अनु आहे आणि खूप छान हिचं पण पात्र खूप छान आहे आमच्या नाटकामध्ये, मुख्य पात्र आहे. तर तुम्ही पण नेक्स्ट टाइम येताना नक्की या, है ना? नक्की या, नक्की या नेक्स्ट टाइम आमच्या प्रयोगाला नक्की या. येणार आहोत आमच्या नाटकाला पार्श्वसंगीत देणाऱ्या संगीतकारला.
नमस्कार.
हे आहेत प्रणील सर आणि हे आमच्या नाटकाला पार्श्वसंगीत म्हणजे नाटकाला आमच्या म्युझिक देतात. तर काय सांगाल शोभाबद्दल किंवा पात्र?
नाटक तर उत्तमच आहे आणि त्यात शोभा हे कॅरेक्टर तर कमालच आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर ह्या दोन कॅरेक्टर करतात, शोभा नाही तीन करतात, शोभा, पोलीस आणि झुंबा टीचर, राईट? तिन्ही कॅरेक्टर कमाल करतात आणि म्हणायला गेलं तर नाटकात हास्य जे निर्माण करतं ते हे कॅरेक्टर.
प्रकाश योजनाकार जयदीप पवार सर आमच्या नाटकावरती वो फिर नहीं आते ह्या नाटकावरती प्रकाश टाकणारे हे आमचे सर आहेत. सर, तुम्हाला शोभाबद्दल काय म्हणायचं?
शोभा ही एक मल्टी टॅलेंटेड आर्टिस्ट आहे. ती या नाटकामध्ये पण मल्टी कॅरेक्टर्स करते आहे आणि तिच्या वेगवेगळ्या छटा पाहताना बरंच काही शिकायला मिळतं. प्रेक्षकांमधून पण तिला चांगला प्रतिसाद येतो आणि नाटक संपल्यानंतर भेटायला येणाऱ्यांमध्ये बऱ्याच जणांना आम्ही आमच्या घरातली शोभाच नाही ना बुवा असं कुठेतरी जाणवल्याचं पण तिला त्यांनी सांगितलेलं आहे. पण इतकं ते कॅरेक्टर त्यांनी जिवंत केलं आहे. एक गुणी अभिनेत्री आहे आमच्यामधली. धन्यवाद.
Thank you sir. तर मंडळी, आता आपण भेटणार आहोत आमच्या नाटकातले मुख्य कलाकार म्हणजेच कैलास जाधव सर. ह्या नाटकामध्ये यांचं अविनाश हे पात्र आहे, अनुचे वडील. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया शोभाबद्दल. तर शोभाबद्दल काय सांगू?
शोभा ही आमच्या घरातली एक खूप चांगली मोलकरीण आहे. सगळ्या घरातल्या मंडळीशी ती जुळवून घेते आणि वेळप्रसंगी काही संकट आलं तर त्यासाठी मदतीला धावून पण धावून पण येते. खूप चांगलं कॅरेक्टर पूजानी शोभाचं कॅरेक्टर प्ले केलेलं आहे. तुम्ही जरूर बघा.
तर नेक्स्ट टाईम तुम्ही पण आमच्या नाटकाला नक्की या आणि अविनाश सरांचाही अभिनय नक्की बघा. तर thank you sir. मंडळी, आता आपण भेटणार आहोत आमच्या नाटकातल्या नेपथ्याला. सगळ्यात छोटी नेपथ्यकार आहे ही. तर बॅकस्टेजचं काम असतं सगळ्यांना हेल्प करणं, सगळ्या प्रॉपर्टीज बघणं, आमच्या नाटकाच्या रिलेटेड ज्या ज्या प्रॉपर्टीज आहेत किंवा सेटवरती सुद्धा. तर ही आहे संस्कृती गायकवाड. मी तुला शोभाबद्दल काय म्हणायचं असं वाटतं?
शोभाबद्दल आता काय बोलू, तिच्या तिचा धमाकाच करून जाते, कोणताच पंच सोडत नाही आणि खूप छान वाटतं खरंच शोभाला स्टेजवर बघताना.
Thank you. आता आपण भेटणार आहोत आमच्या नाटकामधील एका विनोदी पात्राला. तर हा आहे पक्या, म्हणजे हा आमच्या नाटकातला शोभाचा मुलगा आहे, म्हणजे माझा मुलगा दाखवलेला आहे पक्या. आणि त्याचबरोबर याचं अजून एक कॅरेक्टर आहे ऑर्केस्ट्रा मालक म्हणून, तर हा सध्या त्याच्या गेटअपमध्ये आहे आणि जेव्हा तो पक्के असतो तेव्हा तो बदलतो. तर तुला शोभाबद्दल काय सांगावं असं वाटतं?
शोभा शोभाबद्दल म्हणजे ती माझी आई पण आहे आणि त्या घरातली ती एक मोलकरीण आहे. तर तिचं जे कॅरेक्टर आहे ते फार महत्त्वाचं कॅरेक्टर आहे, कारण की ती आणि नाना या दोन जणांमुळे त्या घरामध्ये एक वेगळी रंगत येते. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती तनू त्याची आहे ती कॅरेक्टर म्हणून अनु म्हणून, तर तिच्यासाठी पण ती फार महत्त्वाची असते, कारण की ती बरंच तिला काहीतरी शिकवते आणि तिचं कॅरेक्टर एकदम खूप छान आहे असं मला वाटतं.
तर प्रेक्षकांना काय सांगणार नेक्स्ट प्रयोगाला?
पुढच्या प्रयोगाला नक्की या, कारण की असा प्रयोग नाशिकमध्ये परत तुम्हाला ह्या पद्धतीचा प्रयोग बघायला भेटेल नाही भेटेल अशी मी गॅरंटी देऊ शकत नाही.
तर मंडळी या आहेत आमच्या रंगभूषाकार, म्हणजे जसे ललित दादा कुलकर्णी आहेत, तसेच या मेघाताई आहेत, ह्या सुद्धा खूप छान मेकअप करतात. आणि मस्त. तुम्हाला शोभाबद्दल किंवा ह्या नाटकाबद्दल काय बोलावं असं वाटेल?
मी पहिले तुमच्याच ह्याच्यावर बघितलं होतं स्टेटसवरती आणि मला खूप आवडलं. खूप छान नाटक आहे, खूप मस्त आहे.
झालं? तर thank. नाटकातल्या शर्वरीला, तर या शर्वरीचं पात्र करता आहेत म्हणजे शोभाच्या मालकीन आहे, शोभा जिथे ज्या घरात काम करते आणि तिचं खरं नाव आहे अश्विनी हिरोळे. तर तुला शोभाबद्दल काय सांगावं असं वाटेल?
शोभाबद्दल सांगायचं तर ते पात्र खूप मजे मजेदार आहे आणि छान आहे. जे काही ती करते म्हणजे तिचा तो संताप.
तुझ्या घरात काम करते की नाही ते सांग.
हो, कामं करते, कामचुकारपणा नाही करत, कामं करते.
बॉम्बे.
नाही, बॉम्बे हात नाही, खूप मेहनती आमची शोभा.
तर मंडळी दोन नोव्हेंबरला आमचा पुन्हा प्रयोग आहे, तर मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी नक्की या बघायला. Thank you. Thank you so much. तर आज माझं नाटक बघायला माझी बालपणीची माझी शाळेतली मैत्रीण आलेली आहे नांदेडवरनं आणि पहिल्यांदाच ही माझा शो बघणार आहे. अच्छा, जरूर देखणार. नांदेडवरून आलेली आहे ती खास. नांदेडवरून आले. तर आमचा शो साडेबाराचा आहे आणि आता वाजलेले आहे अकरा आणि अकरा वाजलेले आहेत तरी सेट लागतो आहे आमचा बघा.
तुझ्या अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा, गोड मानून घे रंग पूजा.
नाचतो घेऊनी सावचित अवतार तुझा, काल सुरनित अधीन तुझ्या. राहुनी शांत तू. पाही सिर सारे दुरून पुन्हा मंतरलेले हे जीव रंगले, आतुर रे आम्ही तव भजना गुंतवलेले हे तन मन रे. ना.
मोहनताई त्यांच्या ऍक्टिंग भूमिका मोल करेन पी एस फार छान केलं त्यांनी. सगळेच कलाकार.
मस्त होती, छान वाटलं आणि पूर्ण नाटकच छान होतं. सगळे पात्र छान होते, सगळ्यांनी छान काम केले, नानांनी पण छान काम केलंय. सुंदर होतं नाटक, एकदम छान. आत्ताच्या पिढीला सुद्धा छान वाटेल असं होतं आणि डोळे उघडतील असे, सगळ्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल असं.
खूप छान, खूप खूप शुभेच्छा. वो फिर नहीं आते, खरंच वो फिर नहीं आते. नक्की या आणि सगळ्यांना तुमच्या नातेवाईकांना घेऊन या. धन्यवाद.
खूप असा भावनिक विषय खूप सुंदर पद्धतीने मांडला आहे. कॉमेडी आणि सेन्सिटिव्ह दोन्ही टॉपिक खूप सुंदर कव्हर केले आहेत. आवर्जून सगळ्यांनी नक्की बघावं असं आहे नाटिका.
मी धनश्री उपाध्याय. वो फिर नहीं आते या नाटकामध्ये सगळ्याच कॅरेक्टरने खूप छान, खूप मस्त सादरीकरण केलेलं आहे आणि यांचा विषय पण खूप मस्त आहे.